श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्वांना गुरुपद घ्यायचं आहे. हे दिवसभरात तुम्ही केव्हाही घेऊ शकता. ज्या वेळेला तुम्हाला शक्य होईल त्यावेळेला तुम्ही गुरुपद घेऊ शकता. पण गुरुपद घेण्या अगोदर आपल्याला काही सेवा करायच्या असतात. म्हणजे तेच की आपण गुरुवार गुरुवारचे सेवा ज्यांच्या चालू असतात. उद्या सकाळी लवकर उठून आपल्या सर्वांना आपल्या उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायचं आहे. प्रवेशद्वाराची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर घर स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ करत असताना आपल्याला हळद, लिंबू, गोमूत्र आणि पाणी हे एकत्र करून घरा घराची जी फरशी आहे ती पुसायची आहे. त्यानंतर आपण सर्वांनी गुरुपद हे दिवसभरात केव्हाही घ्यायचं आहे. केंद्रात तुम्ही घेऊ शकता किंवा घरी देखील तुम्ही घेऊ शकता. त्याबाबतचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर अधिक माहिती हवी असेल तर त्या चॅनलला जाऊन तुम्ही भेट देऊ शकता. आणि त्याचबरोबर उद्या आहे गुरुपौर्णिमा, तर उद्या होणार आहे सत्यनारायण. तर सत्यनारायणाची पूजा देखील उद्या सायंकाळी आपल्याला करायची आहे. प्रदोष काळात आपण सत्यनारायण करायचा आहे. सत्यनारायण केल्यानंतर आपल्यावरचं ऋण म्हणजेच आपले जे काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होत असतात, हे सर्वांनाच माहीत आहे. त्याचनंतर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवसापासून काही जे म्हणतात ना नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, तर त्या सेवा देखील तुम्ही उद्यापासून म्हणजेच गुरुवार गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करू शकता. आणि त्याचबरोबर एकवीस पार पारायणाचं उद्यापन म्हणजेच आपलं स्वामीचरित्र सारामृताचं एकवीस दिवसाचं जे एकवीस पारायणाचं उद्यापन आपण उद्या करणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे आपल्याला स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ हा पठण करायचा आणि त्या त्याआधीही आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. स्वामींचा अभिषेक झाल्यानंतर स्वामींचा अभिषेक कुठल्या प्रकारे करायचा, तर पुरुष सूक्त, स्त्री सूक्त आणि पवमान सूक्त हे पठण करायचं आणि त्याचबरोबर आपल्याला पाण्याने स्वामींचा अभिषेक करायचा आहे. ते झाल्यानंतर आपण स्वामीचरित्र सारामृताचं पठण करायचं. त्यानंतर आपण नैवेद्य, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आणि आपल्या पारायणाची समाप्ती करायची. दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान आपल्याला स्वामी सेवा किंवा दत्तसेवा करता येत नाही, मग त्यावेळेला आपण हे पारायण देखील करू शकत नाही. जर कोणाचं एकवीस पारायण असतील, सात पारायण असतील, अकरा पारायण झालेले नसतील स्वामीचरित्र सारामृताचे, ते स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्ही उद्या दिवसभरात केव्हाही करू शकता. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त एकदिवसीय करणार असाल तर तुम्हाला एका बैठकीत ते पारायण करायचं आहे. जर तसं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार उद्या स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे आपल्याला. आणि गुरुबळ मजबूत होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो कुठला? तर चौदावा अध्याय जो आहे गुरुचरित्रचा, गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. याने आपलं गुरुबळ हे मजबूत होतं. आणि घोर कष्ट कष्ट उद्धारण स्तोत्र हे तुम्ही तीन, सात किंवा अकरा वेळेस पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला दानधर्म देखील उद्या करायचा आहे. दानधर्म म्हणजे कोणता? अन्नदान करायचं आहे. तर आपल्याला कुठलीही पिवळी वस्तू, कारण महाराजांना पिवळ्या वस्तू ह्या खूप अतिशय प्रिय आहेत. महाराजांना लाडवाचा नैवेद्य खूप आवडतो. त्यानंतर महाराज मसाले भात, शिरा असेल, केळी खूप अतिप्रिय आहे. तर आपल्याला मसाले भात, शिरा, केळी, लाडवाचा नैवेद्य म्हणजे डाळीचे लाडू देखील किंवा बुंदीचे लाडू असतील ते देखील तुम्ही दान करू शकता. अन्नदान केलं तर खूप महत् अन्नदान केलं तर खूप पुण्य मिळतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. गरजवंताला कधीही दान करा आणि चांगले कर्म करा, म्हणजे सगळं चांगलं होईल. निंदा नालस्ती करू नका. आणि उपवास तुम्ही त्या उद्या करू शकता गुरुपौर्णिमेच्या दिवस दिवशी. ज्यांना इच्छा असेल त्यांनी गुरुपौर्णिमेचा उपवास पकडा, ती तुमची इच्छा आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. गुरूंची सेवा जेवढी करता येईल उद्या तेवढी करायची आहे. त्याचबरोबर अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र देखील पठण करायचं आहे. गुरुबळ मजबूत व्हावं यासाठी महाराजांची सेवा खूप महत्त्वाची आहे. कुठलेही दोष असतील, ग्रहदोष असतील, आपल्या कुंडलीतले कोणते दोष असतील, ते सर्व काही बदलण्याचं काम आपले स्वामी महाराज एकटेच करू शकतात. तर त्यामुळे आपण स्वामी महाराजांची होता होईल जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे आणि तारक मंत्र पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला स्वामीचरित्र सारामृत करायचं आहे. तुम्ही तुम्हाला शक्य होत असेल तर कुलदेवीची सेवा देखील तुम्ही उद्या करू शकता. दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर कुंकुमार्चनही आपल्याला करायचं आहे. श्रीयंत्रावर करा किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीवर करा किंवा कुलदेवीच्या टाकावर तुम्ही उद्या कुंकुमार्चन करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्यांची जी सेवा आहे ती देखील तुम्ही उद्या करायची आहे. कुबेरा कुबेर जर श्री श्रीयंत्र आहे सगळ्याकडे तर कुबेर यंत्रही असणारच आहे, तर कुबेर यंत्राची देखील तुम्ही उद्या सेवा करायची आहे. आणि गुरुची जेवढी तुम्ही सेवा करणार तेवढा तुम्हाला मेवा मिळणार, हे कधीही लक्षात ठेवा. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.